लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील सातपूर भागात विजय प्रायमरी स्कूलजवळ एका व्यक्तीस लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करण्यात येत असल्याचे दृश्य तुम्ही समोर बघत आहात. नेमका हा प्रकार कशामुळे घडला याचा अद्यापही तपास लागलेला नाही. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार मारहाण करणारी व्यक्ती आणि ज्याला मारहाण झाली ती व्यक्ती एकाच ठिकाणी मद्यपान करण्यासाठी बसलेले होते. त्यांच्यात वाद झाला आणि वाद झाल्यानंतर मित्राकडूनच मित्राला जबर मारहाण करण्यात आलेली आहे. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात सर्वत्र कडक पोलीस बंदोबस्त असताना देखील हे मद्यपी रस्त्यावर धिंगाणा घालताना दिसत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.